चला आता दोन पैसे कमाई करणं म्हणजे खूप खुशी वाटते. स्वतःच्या पायावर उभी असली बाई टेन्शन नाही राहत. आपल्या पैशाने आपण काही बी आणू शकतो. नवऱ्याच्या पुढे हात नाही पसरा लागत. देवा देव करो रोशनीचा फोन येऊ संध्याकाळी. फोन येईपर्यंत टेन्शनच आहे माझ्या डोक्याले. पुष्पा काकू कुठे चालल्या? पिंकी शाळेत चालली काय?
हो काकू, शाळेत चालले मी. ओवी ओजस ट्युशन येत असतात.
सविता तू कुठे गेली होती? कॉलेजमध्ये गेली होती डबे पोचून द्यायले. सविता मेस चालू केली काय? पुष्पा काकू आज जर फोन आला ना तसंच समजा सविताने मेस चालू केली म्हणून. काय करता काकू, रिकामं राहिल्यापेक्षा घरी. आता ओवी ओजस तेही मोठे मोठे होऊन राहिले. रिकामा टाइमपास केल्यापेक्षा कॉलेजही होते, सकाळी डबेही होतात, दिवसभर कोणी नसते ना घरी. मग सविता एकदम चांगला पटलं मला ते. काही ना काही पाहिजेच बाईच्या जातीले. शांताबाई असेल ना घरी? चला आई वाट पाहून राहिले असतील, कुठे गेली कुठे गेली. रिंकूताईच्या घरी गेल्या होत्या भेटीसाठी, आल्या असतील आता. या मग पुष्पा काकू.
आई आई आई, आपल्या इले लावणार मेस आई सविता काकूच्या घरी.
पिंकी फुकटान आहे काय? पैसे द्या लागतात ना. चल शाळेत चल चुपचाप.
कधी बी पाहिजे तो प्रेमानं असे बोलतच नाही सविता काकू सारखी. सविता काकू पण किती चांगले बोलते.
वावरात जा लागते ना, बाया तिकडे वाट पाहून राहिले असतील. 5 मिनिटात तर उशीर झाला तर कल्ला करतात. तुले बी एखाद्या दिवशी भल्ली आवडतो तू शाळेत तर माझ्यासोबत, शाळेत तर माझ्यासोबत, एकटं जावा होतं.
आई तूच तर म्हणतो पकडून नेतात, एकटे जात नको जातो पिंकी. मला काय आहे, मी तर उद्यापासून एकटीच जातो.
पिंकी सोबत सोबत जावा, आपल्या शेजारच्या पोरी असतात मोठ्या मोठ्या, त्याच्यासोबत जावा. तशी म्हणतो काय तुला मी एकटी जाय म्हणून? चल लवकर, मला वावरात जायचे तिकडून आल्यावर.
त्या जिंदगीभर तोच रण आहे, वावरात जा लागते, वावरात जा लागते.
पटपट शिक ना मग, नोकरी कर, मग घरीच राहत जाईन मी. एक मन होऊन राहिलं मनीषाच्या घरी जावा. त्या दिवशी सांगितलं मनीषा पाणीपुरीचा धंदा लावला म्हणे, कसं चालू आहे काय चालू आहे. घरी गेलं की जाणंच नाही होत. पण नाही राहू दे, आई घरी आले असतील तर कल्ला करतील अजून, कुठे आहे, कुठे आहे सविता. जाऊ दे, ओवी ओजसी वाट पाहून राहिले असतील. लेकरं पाहतो, आईले सांगतो आणि मनीषाच्या घरून चक्कर मारून येतो.
अरे, फोर व्हीलर गाडी माझ्या घरी? कोण आलं बापा फोर व्हीलर गाडी दी? मला तर काही कोणाचा फोन नाही आला. चल बरं, आता घरात गेल्यावरच माहीत पडेल कोण आहे तर. मनीषानं घेतली फोर व्हीलर गाडी, काही सांगता येत नाही पप्प्या काय करेन तर.
सविता कुठे गेली सविता? रिंकू, तू 2 मिनिटं येत थांब, मी त्यासाठी बेड लावतो बरोबर आणि तुला आवाज देतो. 2 मिनिटं थांब फक्त. आई, कोणीच नाही का घरी? कुठे गेली वहिनी? इथेच कुठे असेल ते. मी बॅग ठेवून येतो, आलीच मी 2 मिनिटात. सविता कुठे गेली आता? डवळे आले बरोबर मोका पाहिजे. सासू कुठे गेली ती? हिंडायला जाते इकडे तिकडे. लेकराचा आवाज येऊन राहिला खेळायचा. सविता,
मी म्हणत राहिली, मी म्हणून होऊन राहू नाही देत मी लेकरू कसे करत. सगळेजण सगळे मागं लागले होते आणि माझी सासू बापा रे लढेन पडेन किती काही काही करे. मला माहीत आहे ना, पहिल्या घरची अद्दल घडली होती मला, म्हणून मी त्याच्यात फसत नव्हती. शेवटी देवा केलंच तसं माझ्या संग, अटकून पाडलं मला. पाहि ना, मनीषचाही फोन नाही आला एखादा, नाही तर मला वाटलं गाडीतच फोन येईन मनीषचा. टाईम झालता ना घरी यायचा. पण पाय माझी सासू मला माहीत आहे ना, साधी भोळी दिसते पण लय चतुर आहे म्हणून.
रिंकू बेटा, तू काय लढून राहिली काय?
नाही नाही आई,
मला सपा सपा दिसून राहिलं. तुला सांगितलं ना, तुला अजिबात टेन्शन घ्यायचं काम नाही म्हणून. आरामात राहतो आपल्या घरी.
आई, मी म्हणू का नाही, मी बाळ होऊ देत नाही, होऊ देत नाही. आता अटकले का नाही आई मी घरांनी? कमाई चालू होती माई मस्त.
रिंकू, पहिले दाखवले का त्या सासून असे गुण? किती चांगली दिसे. तिचे दाखल्याचे दात अलग आहेत, खायचे दात अलग आहेत. पाहि ना कशी बोलली ते. तू काही टेन्शन घेऊ नको आणि आपल्याच घरी राहतो, काही त्याची आशा करू नको तू. आता पाहिलं आपण, पहिलंही पाहिलं दुसरंही पाहिलं. आता त्या फसकटात पडूच नको रिंकू तू. चल घरात चल आणि अजिबात लढणं बंद कर. अशा याच्यात चांगलं नसतं रिंकू लढणं. चल चल. रिंकू, तुला ऐकू आलं काय? तुला सांगितलं ना लढणं बंद कर म्हणून. तुला काय मायबाप मेले का तुझे? तर नवऱ्याच्या सासूच्याच माथा आहेस काय तू? समजू नको तू. नवऱ्यानं फोन नाही केला, सासूनं फोन नाही केला, तुला कोणी नाही म्हणून. जन्माताचे मायबाप तुले, ते तर आता आले. पहिले तू लढणं बंद कर, बंद कर लढणं एकदम.
हा हा बाई,
चल घरांदे, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची नाही.
आई, तू म्हणतो कोणत्याच गोष्टीची काळजी करायची नाही, त्या घरी काय वातावरण चांगलं आहे का आई? तू सून पाहिलं ना, लग्नाच्या पहिले किती भांडत जाय माझ्यासोबत. त्या सुनीला माहीत होते फक्त अति मी नेहमीसाठी आली म्हणून. पाय कशी करते.
रिंकू चल ना, त्या पाय वळून नाही आला काय घरांदी? तुला बरं नाही वाटून राहिलं काय?
हा बाई, चल चल आई.
होय पुढे तू, होय लवकर बेडरूम मध्ये.
रिंकू, तुला वाटते काय मला रडणं येत? रिंकू, पाहि ना, एवढी चांगली माई पोरगी, कसं झालं मा पोरीचं पाय बरं. पहिल्या घरी तसंच, दुसऱ्या घरी असंच. रिंकू, हिंमत ठेवा लागू राहिली मला. अरे देवा, कसं झालं बापा एवढा चांगल्या पोरीचं. आई आली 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 रिंकू. काय करते रिंकू, लय पहिल्यापासून असेच दिवस भोगले नाही, मला सवय पडली आता.
आई कुठे गेले माय? कुठे गेले आई? बाबा, राजाजी?
सविता, कुठे गेलती तू?
आई किती पाहून राहिली मी. मी म्हटलं कोण आहे घरांचे दरवाजे उघडे. तुम्ही कधी आले आई?
सविता, आताच आली मी, तू याच्या अगोदर. तू कुठे गेलती?
आई बाहेर गेलती मी. काय झालं?
रिंकू आहे बेडरूम मध्ये झोपेल. रिंकूला आणलं मी आपल्या घरी 7 महिना करायला.
कहू नाही, तुम्ही तर सांगा की रिंकू त्याची सासू 7 महिना करते, आपल्या 7 महिन्यात झाला लागते. कपडे लत्ते सगळं सगळं तेच घेतात, फक्त आपल्याला कार्यक्रमात सामील व्हावं लागते. तुम्ही सांगत होते आई असं. अरे असं कसं काय?
सविता, असं कसं काय? त्याची मर्जी. कोण आपल्या घरी काही सोय नाही का 7 महिना करायची तिची?
आई तसं नाही म्हणून राहिली मी, करा ना तुम्ही, तसं नाही म्हणत मी. नाही तुम्ही सांगत होत्या म्हणून नाही म्हटलं. कुठे आहेत रिंकू ताई?
झोपली ते आता, नंतर बोलतो तिच्यासोबत.
ठीक आहे आई, मी पाहतो ओवी ओजस काय करून राहिले.
अरे बापरे, पण घे भाजे भाजेच असते म्हणून रिंकूचा पाय नव्हता वळत अंदर. असू दे ना, शांती जिवंत आहे म्हणा, तोपर्यंत माझ्या पोरीच्या बालाला धक्का नाही लागणार. लक्षात ठेव म्हणा सविता, तू मय पुरं करणार नाही, पण मी माझ्या पोरीला कधी दुखवणार नाही. चल, रिंकूच्या जेव्हा खायची सोय करायला लागेल. भाजे शेवटी भाजेच असते, कधीच ते पोरगी होत नाही, कधीच ते बहीण होत नाही. पण
मनीष आला काय? मनीष लवकर ये. तुला सांगितलं ना मनीष मनीष करू नको म्हणून, मला जेवण नाही करायला लागत, तूच घे माझ्यावरचं जेवण करून. घे ना बापा मनीष, मायचा तरी जीव तुटते रे लेकरासाठी, पण बायकोचा जीव नाही तुटत. पाहून घे, पाय पाय किती चांगला स्वयंपाक बनवला मी. पाहिला कधी आंब्याचा रस यावेळेस तरी? माई बाई, मी म्हटलं माझ्या सुनीचं मन गेलं असेल दिवसात इले, किती महागाचे आंबे आणले तरी आंब्याचा रस बनवला. कुरड्या रोज बनवतो काय आपण असं? हे तुझी सासू आली म्हणून मी स्वयंपाक केला घई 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 घई, एक घास नाही खाल्ला कोणच, तशाच पाहिला दोघी जणी.
त्याची नाही काळजी वाटत तुले काय रे? आपली माय थकली अशी, आपल्या मायचा अपमान केला बायकोनं सासूनं, तरी बिचारी मी हलकटासारखी घ्या ना शांताबाई, जवाना शांताबाई, घेणं रिंकू. पायाला गेल निघाली मी रिंकूचे, तरी तिने ऐकलं नाही. किती मला घालून पाडून घालून पाडून बोलली. राहू दे राहू दे मनीष, तुझेच बरोबर आहे. आजकाल बायका पुढे आहेत की माया पुढे आहेत? नाही नाही, माईनं जन्म दिला ते गेलं चुलीत सगळं, बायका पुढे आहेत. जाय बापा जाय, त्या बायकोपाशी जाय तू.
आई शांत होय.
मनीष मनीष वैला का रे मनीष, तुला वाटत नाही आपल्याला रिंकूला एखादा फोन करावा लागत होता? रिंकू मला न सांगताच निघून गेली, तुला असं नाही वाटून राहिलं काय?
आई तू लढणं बंद कर पहिले.
मला माहिती आहे मनीष, तू माझ्या डोळ्यांनी असं नाही पाहू शकत. सांग आता, मायले तू एवढं प्रेमानं वागवतं तर बायकोला किती प्रेमानं वागवत असेल, मला माहित आहे ना मनीष. पण बायकोनं जाणीव नाही ठेवली ना कोणत्याच गोष्टीची. तू सांग आता त्याच्यात मी काय करू शकतो?
हा रिंकूने एक फोन करावा लागत होता मी चालली म्हणून. रिंकूचं चुकलं आई ते.
घे मनीष जेवण कर आता, पाठ नसतात देत अन्नाले, बस खाली. ते मस्त गुलछरी उडून राहिली मायच्या घरी आणि तू जेवणाला पाठ दाखवून राहिला. बस बस, जेव मनीष बाळा, जेव जेव. त्या बाबाला सांगू नको असं असं काही झालं म्हणून, नाही तर ते बाबा अजून आपल्या दोघं मायले काही कल्ला करतील.
आई मला नाही कल्ला करतील, तुलेच कल्ला करतील. तू जशी उचापती धंदे करून ठेवतो, मागायचे असंच केलं.
बरोबर, जेव तू पहिले. जमलं बापा, थांब म्हणा रिंकू, ते मस्तीत जिरवतो मी.
जय माता अन्नपूर्णा. आई जेवून घे तू, मला घासाची भूक नाही आई, माझ्या घशातून घासच नाही उतरतात आई, काय करू मी? तुला भूक लागली असेल, तू जेवून घे.
थांब थांब थांब, मी तर मेहनत केली बा, मी तर जेवतो, बस तू बी. शुभांगी ताई आहे का? शुभांगी ताई घरी? अरे कोण आलं?
फोन घे. आला काय मनीषचा एखादा फोन करी की नाही रिंकू कुठं गेली काय गेली. माणसं असेच असतात पण सगळे खरंच फसते फक्त बाईची जात. तिलेच बिचारीला ऑप्शन नसते कोणतं, पोट घेऊन फिरा लागते इकडे तिकडे, माणूस गुण करून ठेवते.
रिंकूताई झोपल्या का? रिंकूताई रिंकूताई जाऊ दे, नाही बोललं बस पुरलं. जाऊ दे, झोप लागली वाटते, नंतर बोलीन. आता असतीनच ना 2-4 दिवस. आईला विचारा लागेल कधी जाय 7वा महिना, ब्राह्मणापाशी गेलत्या काय?
मला माहित आहे वहिनीसोबत बोलली मग किती दिवस आहे काय आहे कधी चालल्या हे पहिलेच विचारते.
आता स्वयंपाक करून ठेवला मी. आई कुठे गेल्या काय माहीत. आई आले की मग म्हणीन जेवण करा सगळेजण, मी पण थांबतो जेवण करायची. ओवी ओजसी ट्युशनला गेले, बाबा कुठे गेले काय माहीत.
सविता येतो मी दुकानातून.
आई कुठे चालले तुम्ही? दुकानात कायच्यासाठी आई? रिंकूताईजवळ गेली, रिंकूताई तर बोलायला तयार नाहीत. आई सगळं ठीक आहे ना?
हा सविता, ठीक आहे सगळं. झोप लागली असेल रिंकूले, तिच्यासाठी काही नाही मी दोन गवना घेऊन येतो. तिला काही आठवण नाही, घाई घाई बॅग भरली तर.
कोण नाही आठवण नाही काय? तुम्ही आणून राहिल्या का मग?
हा मी आणून राहिली. कोण मला एक दोन गौण आणायचा अधिकार नाही काय माझ्या पोरीसाठी?
आई तशी नाही म्हणून राहिली मी, दोन सोडून चार आणा तुम्ही, मग काही म्हणणं नाही आई, पण असं नका बोलू, मी साध्या मताने विचारून राहिली तुम्हाला.
आणि हे सांगतो तुले, त्यापासून तुला फोन ठेवत नाही. रिंकूले मी रागा रागा घेऊन आली, आता रिंकू आपल्याच घरी राहील हमेशासाठी. लेकरू बी आणि रिंकू बी. ऐकून घेतो, या काना नाही की त्या काना नाही, समजलं?
आई कोण फारकती घेतली काय? ते डिवोर्स काय म्हणतात तर ते घेतला का रिंकू ताईनं?
घेतला नाही पण घेईन. तुला काही हरकत आहे काय?
नाही आई, असं नका करू आई, आजचे दिवस उद्याही राहत नाही. तुम्ही सांगता मला असं? आई पोरीचं नुकसान करू नका तुम्ही.
सविता जाय तू ते काम कर, जाय काम करते. फोन पाय कोणाचा आहे तर, बाकी कामात लक्ष नको देऊ तू.
हॅलो, हा बोला बोला रोशनी, बोला रोशनी ताई. सविता वहिनी, तुमचं जेवण माझ्या कॉलेजच्या मैत्रिणीले खूप खूप खूपच आवडलं वहिनी. त्या म्हणतात आम्हाला घरची आठवण म्हणून तुमचं जेवण भेटून राहिलं. वहिनी खूप खुश आहेत त्या. वहिनी प्लीज प्लीज वहिनी, तेरे डबा देसाल ना तुम्ही? रोशनीताई, हे काय विचारायची गोष्ट आहे? हे तर माई भाग्याची गोष्ट आहे. तुमच्याच्यानं माझी लाईन लागून राहिली. हा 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 देतो ना मी, फक्त किती डबे पाहिजेत ते सांगता तुम्ही. ठीक आहे वहिनी, उद्यापासून 10 डबे द्या तुम्ही. ठीक आहे रोशनीताई, होऊन जातील. पण एक काम करता, तुम्ही डबे घेणारा पाठवून देता कोणीतरी. एवढे मोठे डबे मी आणू शकत नाही ना. काल 5 डबे होते ते घेऊन आली मी. त्याची चिंता नका करू वहिनी तुम्ही. ठीक आहे, ठेवा.
सविता कोणाचा आहे फोन?
काही नाही आई, आता काय करता, नवरा काही लक्ष देत नाही, तेवढ्यापुरतं चोपड चापड चोपड चापड केलं की झालं. लेकराचं शिक्षण आहे पुढे चालून, कायच्या माथं जगू. काही ना काही बिझनेस करायचा पण राहिली मी आता. मेसचा डब्बा पाहतो जमला तर, थोडं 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 करून असे प्लॅनिंग आहे आई माई.
खूप चांगला आहे सविता, मग आता सपोर्टच आहे तुले. आता काय केलं राजानं अजून?
नाही नाही, काही नाही केलं आई, सगळं बरोबरच आहे. चला भाजीपाला आहे ते पाहतो मी, मशीन तर घेऊन येतो भाजीपाला.
सांग ना सविता, मी आणतो ना काही लागत असेल तर.
नाही आई, जा तुम्ही तुमच्या पोरीसाठी गवना घेऊन या आई तुम्ही जा.
पाय, इले मोठ्या गोष्टी येऊन राहिल्या मोठ्या मोठ्या. दोन पैसे कमवून नाही राहिली तर, नाही तर भली लढत पळत लढत पळत करते. जाऊ दे, येईले दबून चालीन काय. पहिलेच तर माझ्या पोरीचा संसार उद्ध्वस्त झाला सगळा. त्याले म्हणा मनीषले, तू काय समजतं, तुला तर कोर्टांनी वळतो मी, त्यापासून पुरा खर्च वसूल करतो आणि तुला खाऊटी बी टाकायला लावतो मी. तू काय समजला, शांती म्हणतात मला. एवढ्या चांगल्या पोरीचं जीवन बर्बाद करून टाकलं, बर्बाद करून टाकायले. आले सावकार, आले फिरून फारून.
शांती, वावरात गेलो मी, हिंडायला नव्हतो गेलो गावांदी त्यासारखा.
पाय ना घरांदी काय सुरू आहे काय नाही, काही आहे हा की फक्त बहिणीची आशा केली आयुष्यभर. पोरगी कशी आहे, पोरगा कसा आहे, जवई कसा आहे, सून कशी आहे. बायको तर बरं गेलीच कामातून, बायकोची तर काहीच विचारपूस करणं नाही. हा फक्त स्वतःच्या जीवाची काळजी. लेकराले दिवस आहे की काही आहे, तिचं जीवन कसं होईल काहीच घेणं देणं नाही. आहे काय बरं?
मला वाढून दे पहिले, भूक लागली.
थांबा ना, 5 पकवानाचा स्वयंपाक करतो तुमच्यासाठी मी, आरती ओवाळतो तुमची. थांबा थांबा.
घरांदी यालेच पुरत नाही, कधी पाहिजे तर भांडणं, कधी पाहिजे तर भांडणं. मी शिल्लक चाव घरांदी.
पाहून घ्या मंडळी, ते म्हणतात ना एकदा घर फिरलं की पुरे बाशी फिरतात. एकदा पळती आली की देव पळतीच आणते, चलती आली की चलती येते. शांताबाईची लय फजिती होऊन राहिली हो. तुम्हाला माहित आहे शांताबाई रिअल व्हिडिओ दाखवते, घडलेलं दाखवते शांताबाई. तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असतील ना नक्की चॅनल Subscribe करा आणि शांताबाईले सपोर्ट करा.
शांते शांते.
आली आली माय बाई, माणूस पडला वाटते खाली. आली आली चिंताजी बाबा आली. देवा अजून काय काय दाखवतो रे बापा मले. मले मरण येऊन जाईन बापा एक दिवस. एवढे संकटामागं संकट, संकटामागं संकट नको देऊ रे देवा.